सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये अंगणवाडी महिला कर्मचारी यांना सामावून घ्यावं, महिला कर्मचाऱ्यांना पंधरा हजार वेतन मिळावं, वीस लाख रुपयांचा विमा संरक्षण मिळावं, इतर क्रेडर्सप्रमाणे युनिफॉर्म लागू करा, शासन नियमाप्रमाणे शासकीय सेवेमध्ये सामावून घ्यावं, कार्यरत असलेल्या कुठल्याही स्वयंपाकी किंवा मदतनीस यांना विनाकारण कामावरून कमी करू नये, अशा विविध मागण्यांसाठी nashikच्या येवला येथे महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी राज्यव्यापी महिलांचा मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी मोठ्या संख्येने महिला सहभागी होत त्यांनी थाळीनाद करत सरकारविरोधामध्ये घोषणा दिल्या. तर मोर्चा छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयाजवळ आला असता त्यांच्या कार्यालयीन सचिवांना मागण्यांचे निवेदन देण्यात येऊन मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. मागण्या मान्य न झाल्यास विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आलाय.
शालेय पोषण शालेय पोषण आहार आम्ही दोन हजार तीन पासून करतो, पण आम्ही याच्या अगोदर इतके सगळ्याला सांगितलं. आमच्याकडं शिंदे सरकार आले त्यांना पण नियोजन दिलं, तुम्हाला सांगते मग पंच पंकजाताई आले त्यांना पण नियोजन दिलं. आम्ही सर्वांना नियोजन देऊन आम्ही असं थकलो, पण हे जे लाडकी बहीण योजना काढली शिंदे सरकारनी, पण हे आम्हाला काहीच नाही मान्य झाली. अहो आम्ही सहाशे रुपयापासून केलो, आता त्यांची लाडकी बहीण त्यांची कोपरीतली निघाली. अरे सावतर बहीण सकाळी कामाला येते, तिचा कोणी विचार करत का नाही? आम्ही इतके मुलं बाळ सोडून येतो माहितीये का. आमच्या घरचे लोक आम्हाला म्हणते तुम्हाला काय परवडतं, काय मिळणार आहे तुम्हाला, तुम्ही मरून चालले तरी तुम्हाला काही मिळणार नाहीये. पण शिंदे सरकारने आमच्यासाठी काहीतरी करावं. आमचा जीव भाऊ उभा राहिला आमच्या पाठीशी, त्याच्या त्याच्या जिथं जिथं आंदोलन होते तिथे तिथे आम्ही आमच्या भावासंग पाठीशी उभं राहू. हे आमचं माझी कळकळीची विनंती. पंधरा हजार आम्हाला किमान मानधन मिळालंच पाहिजे. आम्ही असं आमची एवढीच कळकळीची विनंती आहे. ही लाडकी बहीण यांनी योजना काढली, ही काहीच पटली नाही. पण आमच्या अंग आम्ही अंगठे बाजार आहे, ते म्हणले हे कागदपत्र काढा, ते कागदपत्र काढा, आणि तुम्हाला पंधरा हजार रुपये, तुम्हाला अडीच हजार रुपये येतं मानधन, तुम्हाला हे मिळणार नाही, पगार मिळणार नाही, हे लाडक्या बहिणीची योजना तुम्हाला मिळणार नाही. पण कशी नाही मिळणार, आम्हाला नको आहे ती. पण आमची जी आम्ही जी आम्ही जी काम करतो हिचं तरी आम्ही तुम्ही पगार द्या ना आम्हाला. अहो दुपारून बाया भांडे घासायला जातात, हजार हजार दोन दोन हजार रुपये महिना आणतात, आणि आम्ही काय करतो पंधराशे रुपयावर खिचडी करतो. आमचं कोणीच काही करीत नाही. शिंदे सरकारला पण नियोजन दिलं आम्ही सगळे.
मागण्या ह्या तातडीनं मान्य केल्या नाही. आम्ही गेल्या गेल्या महिन्यामध्ये जे खासदारकीचे इलेक्शन झाले होते आणि खासदारकीच्या इलेक्शनमध्ये आम्ही शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांनी बहिष्कार टाकलेला होता मतदानावरती. म्हणून आज राज्य शासनाला या मोर्चाच्या माध्यमातून सांगतो की जर शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना न्याय या राज्य शासनानं दिला नाही तर येणाऱ्या आमदारकीवरती आम्ही शालेय पोषण आहाराचे सर्व महिला कर्मचारी आणि पुरुष कर्मचारी हे मतदानावरती बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही.
Jagar Jansthanसाठी सचिन वखारे, येवला.